रामकृष्ण हरी माऊली. Welcome, नमस्कार, सुस्वागतम मित्रांनो. स्वागत आहे तुमचं माझ्या दुनियेत आणि आपल्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे पीपी म्हणजेच पेन पेपर एंटरटेनमेंट. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे या कवितेच्या सीझनमध्ये. आणि जेव्हापासून आपण कविता करतोय तेव्हापासून वेगवेगळे विषय मी लिहिलेले बाहेर येतात. म्हणजे मी लॉकडाऊनमध्ये जेव्हा आपल्यावर कोरोनाचं संकट आलं होतं तेव्हा सगळंच ठप्प झालेलं होतं, तर तेव्हा मी वारी पण निघाली नव्हती आपली. तर तेव्हा वारीवरती एक सॉन्ग लिहिलं होतं ज्याचं शीर्षक आहे की वारी निघू दे रे देवा वारी निघू दे. तर मी ते तुमच्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करतो आणि ते कवितेचं रूप असेल किंवा ते सॉन्ग असेल, ते जे काय असेल ते तुम्ही ऍक्सेप्ट करा. हम्म, संकटाव संकट आलं झेललं रसार, हातावर पोट रमच रोगाच हे वार. संकटाव संकट आलं झेललं रसार, हातावर पोट रामच रोगाच हे वार. काढ आम्हा बाहेर आता उघड तुझा दार, तुझ्या नाम घोषात र आम्हा जगू दे. वारी निघू दे र देवा वारी निघू दे, पायी येऊन डोळा आम्हा दर्शन घडू दे. वारी निघू दे र देवा वारी निघू दे, पायी येऊन डोळा आम्हा दर्शन घडू दे. हम्म, तुझ्या नाम घोषात र हो आम्ही दंग, मनामध्ये आत्म्यामध्ये फक्त पांडुरंग. तुझ्या नाम घोषात र हो आम्ही दंग, मनामध्ये आत्म्यामध्ये फक्त पांडुरंग. अष्टीगंध चंदन तुझ्या डोक्यावर लावू, चंद्रभागेचा हे पाणी अंगावर घेऊ. अष्टीगंध चंदन तुझ्या डोक्यावर लावू, चंद्रभागेचं हे पाणी अंगावर घेऊ. विटेवर ठेवलेले पाय धरू दे, वारी निघू दे र देवा वारी निघू दे, पायी येऊन डोळा आम्हा दर्शन घडू दे. आता समजा वारी निघाली तर कशी निघते वारी, किंवा लॉकडाऊनच्या काळामध्ये जेव्हा समजा एकच कुटुंब वारी घेऊन निघालेले तर ती सिच्युएशन, ती एक गोष्ट मांडली आहे मी. तिसरं आणि शेवटचं कडवं. हम्म, डोक्यावर तुळस आमच्या हातामंदी टाळ, काखेमंदी भाकरी संग जन्मलेलं बाळ, डोक्यावर तुळस आमच्या हातामंदी टाळ, काखेमंदी भाकरी संग जन्मलेलं बाळ, रस्ता चालू चालू आमचे दुखले नाही पाय, ओढ तुला भेटण्याची तूच बाप माय, रस्ता चालू चालू आमचे दुखले नाही पाय, ओढ तुला भेटण्याची तूच बाप माय, वारकरी जन्म आम्हा पुन्हा मिळू दे, वारी निघू दे र देवा वारी निघू दे, पायी येऊन डोळा आम्हा दर्शन घडू दे. धन्यवाद. हा, मला म्हणजे आता काय बोलू मला काही कळत नाहीये, कारण जेव्हा लिहिलं होतं कोरोनाच्या संकट संकट जेव्हा आलं होतं लॉकडाऊनमध्ये, तर तेव्हा मी लिहिले होते आणि कुठेच प्रेझेंट नाही केली ही गोष्ट. आता या कवितेच्या सीझनमध्ये मला वेगवेगळ्या गोष्टी प्रेझेंट करायचा एक चान्स मिळतोय. तर ठीक आहे, तुम्ही प्रत्येक आपल्या मित्रांसोबत ही गोष्ट शेअर करा आणि जेवढे पण आपले वारकरी बंधू आहेत, जेवढे माऊली आहेत त्या प्रत्येकांना सांगा. आणि प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कारण ही पीपीची दुनिया जरी माझी असली तरी हे चॅनल आपलंय. रामकृष्ण हरी माऊली.